आज पदभार स्वीकारलेला आहे, आपण काय भावना आहेत?
भावना एकच, पदभार हा लोकांची सेवा करण्यासाठी स्वीकारलेला आहे. त्या लोकांनी ह्या खुर्चीवर बसवलेला आहे, तो म्हणजे लोकांचे काम करण्यासाठीच आम्ही लोकांनी आम्हाला निवडून दिलेलं आहे. त्यामुळं पदभार ही काम करण्याची सेवा करण्यासाठी स्वीकारला आहे. त्याच्यामुळं लोकांची सेवा करण्याचा मला सगळ्यात जास्त आनंद मिळणार, कारण ह्याच्या आधी बी आम्ही सर्वांनी दादाच्या नेतृत्वाखाली तुळजापूरची सेवा केलेली आहे. इथून पुढं येणारे 5 वर्ष भव्य म्हणजे मनातून सगळे नगरसेवक, मी स्वतः जी लोकांनी टाकलेला जो माझ्यावर आमच्या टीमवर जो विश्वास आहे त्या विश्वासाला तडा न जाऊ देता तुळजापूरचा चेहरा मोहरा कसं बदलल हे माननीय आमदार राणादादांच्या मार्गदर्शनाखाली शहर संपूर्ण स्वच्छ व सुंदर करण्याचा आमचा सगळ्यांचा मानस आहे.
कशावर फोकस असणार आहे कुठल्या मुद्द्यावर?
पहिल्यांदा एक तुम्हाला सांगतो की राणादादांनी शहराच्या बाबतीत जी ब्ल्यू प्रिंट तयार केलेली आहे त्याच्यावरच आमचा जास्त फोकस असेल. आणि आमच्याकडं जो निधी दादांनी जो उपलब्ध करून देणार आहेत त्याच्यामध्ये आधी सगळ्यात मोठं, कारण ही तीर्थक्षेत्र असल्यामुळं इथं लोकसंख्येच्या आधारावरच फक्त निधी मिळतो, त्याच्यामुळं स्वच्छतेला निधी कमी पडत आहे. त्यामुळे दादाच्या माध्यमातून 15 वित्त आयोग आणि तुळजापूरला विशेष स्वच्छतेसाठी निधी आणण्यासाठी मुख्यमंत्री साहेबांच्या माध्यमातून आम्ही प्रयत्न करून विशेष पॅकेज तुळजापूरला घेण्याचा पहिला प्रयत्न राहील. कारण तुळजापूर ही स्वच्छ आणि सुंदर दिसल्याशिवाय इथल्या भाविकांना, आमच्या व्यापाऱ्यांना, पुजाऱ्यांना जी काय गोष्टीचा त्रास होतो तो इथून पुढे होणार नाही, हे आपल्या सगळ्यांच्या समोर मी सांगतो.
भैया, तुमच्यावर मागच्या 3 महिन्यापासून आरोप प्रत्यारोप झाले, त्याचबरोबर जनतेने तुम्हाला विजय भरघोस विजय करून मतं करून तुम्हाला तशी ती क्लीन चिट असे सर्टिफिकेट देऊन टाकलेलं आहे भैया, तर याबाबत तुमचं म्हणणं काय?
झालं ते गेलं, आता मिळणारा राणादादाच्या नेतृत्वात शहराचा कसा विकास करायचा आहे हे बघायचं आहे. टीका करणं इलेक्शनचा भाग होता, तो झाला, माझ्यासाठी बी तो विषय संपलेला आहे. कारण आता जुन्या गोष्टीत वेळ घालण्यापेक्षा नव्या गोष्टीला वेळ द्यायचा आहे एवढं मला माहिती आहे.
तुळजापूर, आपल्या आईचं तुळजापूर, या तुळजापूरचे नगराध्यक्ष यांनी आत्ताच आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये पदभार जो आहे तो स्वीकारलेला आहे. टाळ्या वाजवून आपण त्यांचं अभिनंदन करावं, त्यांना शुभेच्छा आशीर्वाद द्यावे आणि त्यांच्या मोठ्या जबाबदारीची त्यांना जाणीव देखील करून द्यावी. आता त्यांच्या शब्दामधनं स्पष्टपणे त्यांची भूमिका आपल्या समोर आलेली आहे.
कष्ट करतात हे तुम्हाला सर्वांनाच माहिती आहे. आता आपल्याला आपल्या नगर परिषदेच्या योग्य कारभाराच्या माध्यमातून जनतेची, नागरिकांची अधिकची सेवा करायची आहे. आपलं शहर जे आहे ते फक्त नागरिकांपुरतं मर्यादित नाहीये. वर्षाला करोडो भाविक आपल्या तुळजापूरला येतात, आईच्या दर्शनासाठी येतात. इथे येऊन दर्शन घेऊन, आशीर्वाद घेऊन, ऊर्जा घेऊन जाण्याची त्यांची इच्छा असते आणि ती इच्छा पूर्ण करण्याची जबाबदारी देखील नगर परिषदेची आणि पर्यायाने आपले नगराध्यक्ष पिंटू भैया आणि सर्व आपले नगरसेवक जे आहेत त्यांची देखील आहे. नगरसेवक म्हटलं तर कुठल्या पक्षाचा आहे हा विषय आता महत्वाचा राहिलेला नाहीये. सगळ्यांना मला आवर्जून सांगायचंय, लोकांनी आपल्याला मतदान करून जी जबाबदारी दिली आहे ती योग्य पद्धतीने पूर्ण करण्याचं आता तुमचं काम आहे. तुम्ही कुठल्या पक्षाचे आहात हे कोणी बघणार नाहीये. जर तुम्ही काम नीट केलं तर. जे काही याच्या आधी झालं ते काय गंगेला मिळालं, परंतु याच्या पुढे माझी सगळ्यांना आग्रहाची विनंती राहणार आहे, जी काही नकारात्मकता होती, जे काही विष पेरण्याची आपली पद्धती होती, ते सगळं आता बाजूला करा, ही कृपया विनंती आहे. विनंती आता परत परत सारखी करणार नाही मी, परंतु ही शेवटची विनंती आहे की जी काही नकारात्मकता आहे ती आपल्या गावातनं आपण बाहेर टाकून द्यावी. दोन्ही महाराज आहेत, महंत आहेत इथे, इतरही आपल्या शहरातले महंत आहेत, गावातले सर्व प्रमुख नागरिक आहेत, ज्येष्ठ नागरिक आहेत, युवकांची जबाबदारी मोठी आहे आणि माता भगिनींची तर सगळ्यात जास्त आहे, कारण हे तुळजापूर आईचं आहे. आपल्या सर्वांना मला या कार्यक्रमाच्या निमित्ताने एवढंच सांगायचं आहे की करण्यासारखं खूप आहे. आपलं सरकार केंद्रात आहे. आदरणीय नरेंद्र मोदी साहेबांनी 2014ला तुळजापूरला जेव्हा प्रचारसभा घेतली होती, आठवतं काही जण तुमच्यापैकी गेले असतील, तेव्हा त्यांनी रेल्वेचा विषय काढला होता आणि रेल्वेच्या माध्यमातून आपल्या तुळजापूरची आणि आपल्या पूर्ण या परिसरातली आर्थिक समृद्धी होईल असं त्यांनी आवर्जून तेव्हा सांगितलं होतं आणि प्रत्यक्षात ते उतरवण्यासाठी 2019ला भूमिपूजन केलं होतं. आपल्याला कल्पना आहे की धाराशिव ते तुळजापूरचं काम चालू आहे. तुम्हाला कल्पना ही देखील असेल की 3295 कोटी रुपये हे आपल्या सरकारने मंजूर केलेत रेल्वेसाठी. म्हणजे कुठून कुठे, तर धाराशिव, तुळजापूर, सोलापूरची. त्यामुळे समृद्धी रेल्वेच्या माध्यमातून नक्की येणार आहे.
त्याचबरोबरीने आपल्या राज्य सरकारने, आपले आदरणीय लाडके मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी आपल्या शहरासाठी जवळजवळ 1900 कोटी रुपये आणि बाकी विचार केला तर 2200-2300 कोटी होतात. 2200-2300 कोटी म्हणजे काय असतात?
प्रेमामुळं आम्ही सर्व इथं जे आपण यासमोर आम्ही उभारलेलो आहोत आणि इथं आज चांगलं काम करण्यासाठी, प्रेरणा येण्यासाठी रामदादाच्या माध्यमातून आम्ही इथं उभारलेलो आहोत. आता सगळ्यांना मी मनापासून आभारी मानून सर्वांना नम्र विनंती करतो. आता मला थोडं बोलताना होत आहे, सगळ्यांनी समजून घ्यावं. माननीय दादांच्या सूचनेप्रमाणे नगर परिषदचा कारभार ही चांगल्या पद्धतीनेच होणार हे आपल्या सगळ्यांच्या समोर आम्ही ग्वाही देतो. कारण ह्याच्या आधी मी ते आपल्या सगळ्यांना माहिती आहे, दादांच्या नेतृत्वाखालीच की तीन वेळेस पहिल्यांदा आपण आम्हाला सर्वांना काम करण्याची संधी दिलेली आहे. त्या संधीच्या जेव्हा तुळजापूरचा विकास झालेला आहे. पण योग आता एवढा चांगला आहे की दादा सोबत असताना आम्ही तीन वेळेस सत्तेत नव्हतो, दादा आता आहेस, आम्ही सत्तेत आहोत. आणि तुम्ही जी तुळजापूरचा जी चेहरा मला बदलणार आहोत, मला आत्मविश्वास आहे की तुमची देवी बाबाची श्रद्धा आहे, त्या श्रद्धेच्या पोटी तुळजापूरचा विकास होणार म्हणजे होणार आणि चांगला होणार. कारण तुम्हाला मी एवढं जवळून पाहिलेलं आहे की मला तुमचा स्वभाव, तुमचे विचार मला माहिती आहे. आणि लोक ज्या पद्धतीने मी काय बाकीचं बोलणार नाही, पण तुम्हाला बघून आमची टीम जे तुम्हाला एकदा बसल्याची हसते, कारण तुमच्या हास्यामध्येच आमचा विजय आहे एवढं आम्हाला माहिती आहे. कारण तुमच्यापासून जी मला प्रेरणा मिळते, सगळ्या आमच्या जवळच्या मित्रांना, कार्यकर्त्या, वडीलधाऱ्यांना सगळ्यांना माहिती आहे, पक्षांच्या पदाधिकाऱ्यांना सुद्धा माहिती आहे. आपल्याला दादा मी एकच आज एवढंच बोलणार आहे की स्वच्छतेच्या बाबतीत आपण जे पूर्वी आम्ही प्रशासक असताना आपण जे ठराव दिलेला आहे, ती लवकरात लवकर ती मंजूर करून नगरपालिकेला पैसे वर्ग व्हावे, जेणेकरून लोकांची पहिली समस्या आहे की तुमच्या माध्यमातून आम्ही तुळजापूर लवकर शहर करू. कारण जी आपल्याला जे पैसे मंजूर देणार आहे ते आपण दोनदा ठराव घेतलेला आहे, त्याची सर्क्युलर ठराव घेऊन तुम्ही तत्काळ आम्हाला ते पैसे वर्ग करून स्वच्छतेला मार्ग रिकामा करा एवढं सांगतो. इथं थांबतो, जास्त काय बोलत नाही, कारण दादा सगळ्याच देणार आहेत. कारण मी दादाला आणि आमची टीम करून घेतल्याशिवाय गप्प बसणार नाही. एवढं बोलतो, इथं थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये आपण आणि.